नमस्कार, मी निखिल काटे लोकसंवाद मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर 2019ची जी विधानसभेची रणधुमाळी होती तीच पुन्हा एकदा 2024मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि गेल्या काही दिवसापूर्वी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे इंजिनियर रामचंद्र घुटुकडे यांनी तब्बल 60,000 मते या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळवली होती आणि याच पार्श्वभूमीवर आज राजकीय कट्ट्यामध्ये आपल्यासोबत इंजिनियर रामचंद्र घुटुकडे हे आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि कशा पद्धतीनं सांगोला मतदारसंघामध्ये विधानसभेची तयारी त्यांनी केलेली आहे या संदर्भात आपण खरं तर त्यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. खरं तर इंजिनियर साहेब, तुम्ही विधानसभेच्या तयारीमध्ये उतरलेले आहात. लोकसभेला तुम्ही तब्बल 60,000 मतं त्या ठिकाणी मिळवली आहेत आणि आता पुढची जी विधानसभेची रणनीती आहे कशा पद्धतीनं तुम्ही सांगोला तालुक्यामध्ये आखलेली आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, तर याबद्दल तुम्ही खुलासा करावा.
सध्याला महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही पण विविध प्रश्नांवर अपयशी ठरलेले आहेत. त्यात सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनगर आरक्षण. धनगर आरक्षण ही दोघांनी पण दिलं नसल्यामुळं आमचा आता नवीन पर्याय म्हणून परिवर्तन महाशक्ती म्हणून जी काय नवीन आघाडी निर्माण झाली त्यात आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्ष इन्क्लूड केलेला आहे आणि सांगोलची जागा आम्हाला त्यांनी द्यायचं ह्या तिसऱ्या आघाडीतून मान्य केलेलं आहे.
परिवर्तन आघाडी जी तुम्ही सांगितली ह्याच्यामध्ये कुठले कुठले पक्ष आहेत त्याच्यामध्ये?
सध्या बच्चू कडू साहेबांचा प्रहार जनशक्ती, राजू शेट्टी साहेबांची शेतकरी संघटना आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे स्वराज्य हे असे तीन प्रमुख पक्ष आणि आम्ही एक घटक पक्ष म्हणून अजून काही पक्ष त्यात ॲड होत आहेत, पण तीन मुख्य पक्ष आणि बाकीचे न्यू राष्ट्रीय समाज पक्ष एक त्यांचा घटक पक्ष.
यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही जे सांगितलं तीन जे घटक पक्ष तुमच्यासोबत जी परिवर्तन आघाडी तुम्ही तयार केलेली आहे त्याचा फायदा मतदारांचा तुम्हाला सांगोल्यामध्ये कशा पद्धतीने होईल आणि कशा पद्धतीने त्याचं नियोजन तुम्ही कराल?
आता राजू शेट्टी साहेब जे शेतकऱ्यांसाठी इतके दिवस लढले, त्यांचा शेतकऱ्यांची जी काही नाळ आहे ती आम्हाला वोटिंग्स मिळणार. नंतर बच्चू कडू साहेब जे अपंगासाठी गेली 20 वर्ष झटतायत ते अपंग बांधवही आम्हाला मतदान करणार आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज संभाजीराजे हे आमच्या बरोबर आहेत. म्हणजे त्यांच्या पण विचारांचे जे काही समाजाचे मत आहेत ते आम्हाला मिळणार आणि स्वतः आम्ही धनगर समाजाचं, म्हणजे असं फुल ऑफ 70% वोट आम्हाला मिळणार आहे ह्यावेळेस.
या पार्श्वभूमीवर तुम्ही सांगोला तालुक्यामध्ये आता गाव भेट दौरे किंवा कशा पद्धतीने नियोजन, कशा पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे?
सध्या आम्ही 24 आवर्स काम करतोय. आम्ही फक्त राजकारण हे इलेक्शन पुरतं करत नाही. 80% समाजकारण, 20% राजकारण. समाजकारणातूनच आम्ही राजकारण करतोय. तर 24 आवर्स आम्ही फिरतीवरच असतो. असं नाही की इलेक्शन आलं ना आता आपण लोकांपर्यंत जायचं, ही आमची भावना नाही. 24 तास 12 महिने आम्ही लोकांमध्ये फिरतोय. आणि सध्या आम्ही आज महूद असेल, तिकडचं शिवणे असेल, वाकी असेल, सांगोला हा सगळा पट्टा करून आलो. असं रोज आमचे गावभेट दौरे हे चालू असतात.
परंतु सांगोला तालुक्याचा जर विचार केला तर सांगोला तालुका हा जर बघितला तर शेतकरी कामगार पक्षाचा, त्याचबरोबर आमदार शहाजीबापू पाटील, त्याचबरोबर आमदार दीपक आबा साळुंखे अशा दिग्गज नेत्यांनी भरलेला हा तालुका आहे. ह्याच्यामध्ये मग तुमचा निभाव कशा पद्धतीने लागला आणि तुम्ही कशा पद्धतीने रणनीती आखचाल आणि विधानसभेची बाजी मारचाल?
आता कसं आहे, तर आपण बघितलं तर शेकापकडे 55 वर्ष सत्ता होती, दीपक आबांकडे त्यांचे वडील आमदार होते, ते स्वतः विधान परिषद होते, बापू 2 टर्म आमदार आहेत. त्यामुळे ह्यांनी आमदारकी सगळ्यांनी खाल्ली आणि आता डबल यांना आमदारकीची आवश्यकता नाही. तर जो काय शोषित गरीब घरातील मुलं आहेत त्यांना पण संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे जनता ही ह्या लोकांना, जुन्या लोकांना कंटाळलेले नवीन चेहऱ्याच्या शोधात आहेत. त्यामुळे प्राध्यापक RY Ghutukade sir यांना यावेळेस आम्ही संधी देणार आहे आणि जनता पण त्यांना 100% सांगतो की त्यांना जनता पण संधी देणार आहे.
तुमचा प्रामुख्यानं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कशा स्वरूपाचा अजेंडा निर्माण केलेला आहे? लोकांच्या समोर जो तुमचा अजेंडा आहे प्रचाराचा, तर तो कशा पद्धतीचा तयार केलेला आहे?
आम्ही 24/12 महिने म्हणजे 24 तास 12 महिने आमचा फोन चालू असतो. लोकांमध्ये आम्ही पॉम्पलेट घेऊन जातो. जे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे असतील, महिलांचे असतील, अपंगाचे असतील, धनगर समाज असेल, मराठा समाजाचं आरक्षण असेल, या सगळ्यात आम्ही हिरिरीन भाग घेतो. शासनाचे आम्ही भांडतोय. सध्या पण आम्ही सत्तेत नसलो तरी शासनाला जे काय जिथं अन्याय होतोय तिथं आम्ही भांडतोय आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. त्यामुळे जनतेला मीडियाच्या माध्यमातून सगळं कळतंय. पहिल्यासारखं सर राहिलेलं नाही. पहिलं कसं लोकांमध्ये face to face, mouth to mouth जावं लागत होतं. आता मीडियामधनं ते एका झटक्यात एका व्हॉट्सअपच्या आणि यूट्यूबच्या माध्यमातून काम पोचत असतंय. त्यामुळे आमचे जे काही प्रचार यंत्रणा आहे ते हायटेक प्रचार यंत्रणा असणार आणि लोकांपर्यंत आम्ही केलेलं काम हे पोचवलंय आणि इथनं पुढच्या पण काळात पोचवणार. त्यामुळं पैशाचा आणि वाटण्याचा आणि लोकांमध्ये लोकांना पैसा नको आहे. 500 आणि हजारांनी लोकांची काही समस्या सुटत नाही. लोकांना एक चांगला चेहरा, एक स्वच्छ चेहरा, एक पारदर्शक चेहरा, एक विना भ्रष्टाचारी, एक विना हप्तेबाज माणूस, असं माणसाची तालुक्याला युवकाची गरज आहे.
तर आपल्यासोबत हे इंजिनियर रामचंद्र घुटुकडे होते आणि त्यांनी विधानसभेची जी काय पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीने आखलेली, कशा पद्धतीचं नियोजन आहे, तर त्यांनी त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे. तर आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं त्यांच्याकडून अजून नवनवीन गोष्टी अशाच राजकीय कट्ट्यावरती आपण घेणार आहोत. धन्यवाद.